Shinde शिवसेनेचे स्टार प्रचारक माजी आमदार रामदास कदम यांनी एका खासगी चॅनलला मुलाखत देताना गुहागरचे माजी आमदार विनय नातू यांच्याबद्दल एक वक्तव्य केले होते. त्यावरून गुहागरमधील भाजपमध्ये संताप उसळला असून आम्ही आमच्या नेत्यांचा अपमान सहन करणार नाही. रामदास कदम यांनी माफी मागावी, नाहीतर आम्ही प्रचाराचे काम थांबवणार आहे, अशी भूमिका भारतीय जनता पक्षाचे गुहागरचे तालुकाध्यक्ष निलेश सुर्वे आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी घेतल्यानं जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली. रामदास कदम यांच्यावर टीका करताना सुर्वे यांनी टाकाऊ नेता अशा शब्दात त्यांची खिल्ली उडवली. जर माफी मागितली नाही तर जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांवर याचा परिणाम होणार असल्याचंही सुर्वे यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
आज गुहागर विधानसभा महत्त्वपूर्ण आहे की काल शिवसेनेचे जे नेते स्वतःला समजून घेतात आणि जे आता अस्ताच्या मार्गाकडे चाललेले आहेत, अशा रामदास कदमांनी काल एक मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये बोलता बोलता रामदास कदम एक वाक्य बोलून गेले की विधानसभा निवडणुकीची निवडणुकीच्या म्हणजे निवडणुका लढवणे हा डॉक्टर विनय नातूंचा छंद आहे आणि म्हणून आम्ही यांना डोक्यावर घ्यायचं का? ज्या पद्धतीने रामदास कदमांनी आमचे प्रेरणास्थान असतील की भारतीय जनता पार्टीचा उगम झाला, त्या उगमामध्ये जे प्रेरणास्थान होते ते तात्या नातू आणि त्यांचे चिरंजीव आहेत विनय नातू, की जे सोळा वर्षाचे आमदार राहिले आहेत. त्यांच्याबद्दल रामदास कदमांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं खरं म्हणजे या प्रेसच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जर विधानसभेच्या निवडणुका लढवणं हा नातू साहेबांचा छंद होता असं जर रामदास कदम प्रश्न विचारत असतील तर मग विधानसभेमध्ये पराभव होऊन सुद्धा विधान परिषदेत जाणे हा रामदास कदमांचा धंदा आहे का? हे सुद्धा काहीतरी रामदास कदमांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे रामदास कदम अगदी उच्च आहेत, वयाने आहेत, अनुभवाने असतील, पण आज ते जे काय बोलतायत ते बोलताना असं वाटायला लागलंय की त्यांचं मानसिक संतुलन थोडंसं बिघडलेलं आहे. त्यामुळे शिवसेने काय आणि त्यांच्या कदम कुटुंबियांनी काय रामदास कदमांना नजर कैदेत ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार घेऊन त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये तरी दाखल करणं गरजेचं आहे. खरं म्हणजे मी अगोदरचं बोलणं काही एवढं मी मोठा नाहीये, पण दोन हजार नऊ पासून आम्ही सर्व जी मंडळी आहोत तुमच्यासमोर सक्रिय राजकारणातली आहेत. आता जे निकष लावले जातात की सिटिंग सीट, अमुक निशाणीवरचा विजयी उमेदवार, पण दोन हजार नऊ पर्यंत डॉक्टर विनय नातू हे सोळा वर्ष सततचे आमदार होते. दोन हजार नऊ ला डिलिमिटेशन झालं. डिलिमिटेशन होऊन सुद्धा नवीन मतदारसंघ जरी तयार झाला तरी सत्तर टक्के भाग हा जुन्या मतदारसंघातला होता. त्यामुळे साहजिकच आहे ही युतीमधली जागा ही हक्काची भारतीय जनता पार्टीची आणि विनय नातू हा प्रश्न त्यांनी त्यावेळी बाळासाहेबांना विचारायला पाहिजे होता किंवा शिवसेनेला विचारायला पाहिजे होता. खरं म्हणजे जवळचा मतदारसंघ हा दापोली होता.
आणि मग दापोली का दिला नाही ह्याचा विचार रामदास कदमांना पाहिजे. याचा अर्थ असा होतो की बाळासाहेबांचे लेकी सूर्यकांत दळवी हे अधिक त्यांना जवळचे होते आणि म्हणून दापोली मतदारसंघ हा दळवी साहेबांना दिला. आणि गुहागर मतदारसंघात आम्हाला हेच म्हणायला लागेल, तुमचा बळी कोणी दिला, तुमचा पराभव कोणी केला? विनय नातूनी केला, शिवसेनेने केला, भास्कर जाधवनी केला, वैभव खेडेकरनी केला की तुमचा पराभव तुमच्या कर्माने केला? हेही सांगितलं रामदास कदमांनी स्पष्टपणे विषय केला पाहिजे. आणि तुमच्या म्हणजे त्यांच्या मनात संघ ठासून भरलेला आहे की त्यांना फक्त भारतीय जनता पार्टी नको. एवढा द्वेष त्यांचा भारतीय जनता पार्टी बद्दलचा की जो खेडात पण दिसतो आणि जो गुहागरात पण दिसतो आणि इतर ठिकाणी दिसतो. आज साधारणतः समाजाचं एक चित्र रंगवलं जातं, मी कुठल्याही समाजाचा नाही की त्यांची कोणाची बाजू घेणार नाही किंवा कोणाला दुखवणार नाही, पण का एखाद्या समाजाचा तुम्ही विषय करताय आणि पुढे आपलं राजकारण साधून घेताय? मी सुद्धा ओबीसी मधला आहे म्हणून काय माझे कोण इतर मित्र नाही आहेत का, माझा परिवार नाही आहे का? तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगताय की इथे सहा आमदार हे ओबीसी मधले होते, कुणबी समाजाचे होते, मग ह्या पंचवीस वर्षाच्या कालखंडात हे गेले कुठे? पंचवीस वर्षाच्या कालखंडात तुम्ही त्यांना का नाही उमेदवारी दिली? दोन हजार नऊ ला जर तुम्हाला लढायचं तर का इतर समाजाचा उमेदवार नव्हता? दापोलीत काय कुणबी समाज नाहीये, ओबीसी समाज नाहीये? समाज सोडा, तुमच्याच कुटुंबात का उमेदवार पाहिजेत? इतर कुटुंबियांना द्या, त्याच्यातलं काहीच म्हणणं नाही आमचं, पण फक्त गुहागरसाठीच हे निकष लावले जातात. आणि हा जो प्रकार आहे दोन हजार नऊचा होता. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पूर्ण तयारी केली होती, विनय नातूंना पक्षाकडून पूर्णपणे क्लिअरन्स होता, तरी पण ज्या काय घडामोडी घडल्या त्या आम्ही मान्य केल्या आणि महायुतीसाठी आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळ्यात या गुहागर विधानसभामध्ये जर तुम्ही बघितलं असाल किंवा बघत असाल तर सगळ्यात अग्रक्रमावर प्रचारात कोण आहे तर ती खेडमध्ये, चिपळूणमध्ये आणि गुहागरमध्ये भारतीय जनता पार्टीच आहे. कारण तीनशे बावीस मध्ये त्या पूर्ण विधानसभामध्ये आमच्या तिन्ही तालुक्यामध्ये काम जोरात चालू आहे. एवढं चांगला विषय चालू आहे तुम्हाला, त्यामुळे युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा तुमचा काही संबंधच नव्हता ना. इथली उमेदवारी हे म्हणतायत की मी कुणबी समाजाचा उमेदवार देणार असं मी सांगितलं, मला यांना आठवण करून जे तुम्ही आत्ता सांगताय, पण पाच वर्षापूर्वी याच राजेश बेंडल महोदयांना नातू साहेबांनी सांगितलं की राजेश तो आमच्या बरोबर ये, पुढचा आमदारकीचा उमेदवार तू असशील. नगराध्यक्ष पदावर जेव्हा बेंडल साहेबांना आपण काही ना काही हेतूने प्रेरित होऊन सगळ्यांनी बसवलं तेव्हाही नातू साहेबांनी सांगितलं होतं, पण तेही प्रामाणिक राहिले तिथे. आम्ही बेंडल साहेबांना महायुतीला आमचा विरोध नाही किंवा त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही म्हणणं नाही, आमचं आजही हेच म्हणणं की ते महायुतीच विजयी झाली पाहिजे. पण आम्ही जेव्हा म्हणतोय भाजपवाले की ते महायुती विजयी झाली पाहिजे, ते मला असं ठासून आणि खरं तुम्हाला सांगितलं, रामदास कदमांच्या मनात वेगळंच काहीतरी चालू आहे.
आम्ही ज्यांच्या विरोधात लढतो ते भास्कर जाधव म्हणतात मीच निवडून येणार, मीच मंत्री होणार, मीच पालकमंत्री होणार. आणि त्याच वेळेला रामदास कदम हे जाणून बुजून जे काय वक्तव्य करतात त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मनं दुखवली जात आहेत. आणि याच्यातून जर काही अघटित घडलं तर कोणीही महायुतीतल्या लोकांनी या विधानसभेतल्या भारतीय जनता पार्टीला गृहीत धरू नये किंवा जबाबदारी धरू नये. आणि याचे जे काय परिणाम आहेत ते नुसते गुहागरमध्येच नाही तर याचे परिणाम दापोलीमध्ये पण होतील, चिपळूणमध्ये पण होतील, रत्नागिरी पण होतील आणि राजापूरमध्ये सुद्धा होतील. दिली तर तुम्ही कुठेही चित्रात त्या दिसलात नाही आतापर्यंत. त्यांचा उमेदवारी फॉर्म भरताना कुठे नाही दिसलात, ज्या काय छोट्या मोठ्या बैठका चालल्या तिथे तुम्ही कुठे दिसलात नाही. आणि आज तुम्ही फक्त नातू साहेबांवरती टीका करायला काय चाललंय तुमचं दापोलीत? काय उत्तर द्याल दापोलीतल्या भाजपाला? आणि आम्ही जो नऊ साल सगळ्यांनी मिळून जो निर्णय घेतला होता हा निर्णय नातू साहेबांचा नव्हता, हा निर्णय आमचा होता सगळ्यांचा. आम्ही नातू साहेबांना प्रेरित केलं की आमच्या अस्तित्वासाठी, भारतीय जनता पार्टीची काही पुढची पिढी आहे त्याच्या अस्तित्वासाठी तुम्ही लढलं पाहिजे, आपलं अस्तित्व ठेवलं पाहिजे. नाहीतर इथे पुन्हा जर रामदास कदमांचा दोन हजार नऊ सालामध्ये जर उगम झाला असता तर इथे भारतीय जनता पार्टी अगदी गावठी भाषेत सांगायचं तर मात्रेला सुद्धा शिल्लक ठेवली नसती. काय खेळात आमच्या कार्यकर्त्यांची तुम्ही हालत करताय, काय त्यांना वागणूक देताय, काय दापोलीमध्ये आहे, काय मंडणगडमध्ये आहे? आणि अपेक्षा नाही माणसाकडून, म्हणजे संतुलन बिघडल्यासारखंच वाटतं. तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीला आलात आणि व्यासपीठावरून सांगता की गुहागर तालुका मी दत्तक घेणार आहे. रामदास कदमांना मला विचारायचंय, मग दोन हजार नऊ नंतर तुम्ही कुठे गेलात, कुठे गायब झालात? दोन हजार चौदाला तुम्ही होतात कुठे? दोन हजार एकोणीसला तुम्ही होतात कुठे? आणि दत्तकच घ्यायचं होतं आणि तुम्हाला विजयाची खात्री होती तर दोन हजार नऊ नंतर तुम्ही चौदाला आणि एकोणीसला तुम्ही उभे का नाही राहिलात? तुम्हाला जर नेतृत्व अन्य लोकांना द्यायचं होतं, कुणबी समाजाला द्यायचं होतं, ओबीसी समाजाला द्यायचं होतं, तर तुम्ही का दिलत नाही? खोटं बोलतायत. एका बैठकीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष केदार साठे होते. रामदास कदमांचं वक्तव्य आहे की केदार साठे की तुम्ही विनय नातूंचा हात माझ्या हातात द्या, मी विनय नातूंना निवडून आणतो. दोन हजार बावीस साली आम्ही गणपती बघायला रामदास विषय चांगला आला. दोन हजार तेवीस मध्ये आम्ही गणपती बघायला मारताय, तरी आमचं काय म्हणणं नाही, चला आपल्याला उमेदवार द्यायचे ना, आम्ही उमेदवार दिली, पक्ष आदेश देईल, महायुती आदेश देईल, आम्ही महायुती मानून आदेश मानून इथे काम करतोय. मग तुम्ही असा मिठाचा खडा का टाकताय की जसं तुम्ही दोन हजार एकोणीस ला म्हटला होता की अंदर की बात है, भास्कर जाधव मेरे साथ है, मग आताही तसंच नाही आहे ना, ही मला शंका येते ना. आणि तुम्ही एक ठराविक मंडळी मिळून, मी कुठल्याही समाजाला दोष देणार नाही, पण स्वतःची राजकीय पोळी भाजणारे जे काय वरती सगळे नेते आहेत हे मिळून पुन्हा आमच्या ओबीसी समाजाचा आणि कुणबी समाजाचा तुम्ही गेम तर करत नाही आहेत ना, म्हणायलाच लागेल ना.
म्हणायलाच लागेल तुम्हाला. माझं उभं चॅलेंज आहे सगळ्यांना, त्या सहदेव बेटकरांना कोणीतरी जाऊन विचारा की दोन हजार एकोणीस मध्ये तुम्हाला उमेदवारी कोणी जाहीर केली होती? तर ती जाहीर केली होती अगोदर रामदास कदमानीच, आणि त्यांना उमेदवारी त्यांची नाकारली ही सुद्धा रामदास कदमानीच नाकारली. आज काय हालत आहे त्या बेटकर साहेबांची, एकदा विचारलं पाहिजे ते जाऊन. आणि ह्यांना कुठल्याही समाजाबद्दल प्रेम नाहीये, ह्यांना आपुलकी आहे ती फक्त आपल्या कुटुंबाबद्दलची. येणार होता फक्त पैशाच्या जीवावर निवडून. विपुल कदम हे जर तुमचेच नेते आहेत आणि ते पैशाच्या जीवावर जर निवडून येणार होते, मग दापोलीत आता तुमचा मुलगा काय करतोय? पैसेच वाटतोय ना? आता तुमचा मुलगा पैसेच वाटतोय ना इथे, मग का नाही विपुल कदमसाठी का नाही तुम्ही शिफारस केली? शशिकांत चव्हाण आहे, आज आयुष्य घालवलं तुमच्यासाठी, मध्ये चुकून भाजपचा व्हाया करायला आले होते, पुन्हा आपल्या मूळ घरात गेले, का नाही त्यांना दिलीत? आम्ही बेंडल साहेबाला उमेदवारी भेटली म्हणून आमचा काही राग नाही, महायुतीवर आमचा राग नाही, कुठल्याही अन्य माणसांवर आमचा राग नाही, पण रामदास कदम ज्या भाषेत बोलले ही भाषा योग्य नाही आणि याचा परिणाम होईल ना तो महायुतीवर होणार आहे. आणि त्याचा जो काय त्याची तुम्ही जबाबदार कोणाला तर ते भारतीय जनता पार्टीला धरू नका, कारण इथे भारतीय जनता पार्टी प्रवाहात होती आहे आणि या महायुतीच्या प्रवाहातच आम्ही राहणार. पण जी शंका आहे भास्कर जाधव आणि रामदास भाई यांचं काही साटलोटं नाही ना. आणखी पुढचा विषय आहे ना, बेटकरांचा पराभव झाल्यावर तुम्ही सांगाल पुन्हा कोणी निवडून येऊ शकणार नाही, पुन्हा तुम्ही सांगणार इथे राजेश बेंडलचा सुद्धा पराभव बेटकरांप्रमाणे झाला, आणि मग तुमचा जो प्लॅन आहे की आपल्या दुसऱ्या मुलग्याला इथून आणून लढवायचा, यासाठी तुम्ही हे सगळं राजकारण करताय. मी आणि माझे कुटुंब, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी. एक मुलगा तुम्ही तिथे आमदार केला, दुसऱ्या मुलग्याला इथे आमदार करायचा आहे, आमच्या सर्व जाती धर्मात तुम्हाला भानगडी लावायची आहेत. तुम्ही जिथे इथे जाता तिथे तर तुम्ही हे प्रकार करता, काय गरज आहे तुम्हाला? एक तर तुम्ही विधानसभेच्या रचनेत कुठेच आलात नाही. बेंडल साहेब आज जे उमेदवार आहेत ना ते निव्वळ आणि निव्वळ पालकमंत्र्यांमुळे आहेत. हा इतिहास सर्व माझ्या पत्रकार बंधूंना माहित आहे की बेंडल साहेबांना जी उमेदवारी मिळाले ती सन्माननीय पालकमंत्री आहेत. होय, पालकमंत्री कार्यसम्राट आहेत, काम चांगलंच करतायत, आम्ही जे चांगलं करतोय त्यांचं चांगलंच म्हणणार. पालकमंत्र्यांनी दिले, उद्या पालकमंत्र्यांचं अस्तित्व वाढू नये यासाठी तुमचा आणि भास्कर जाधवांचा एकत्रितरित्या प्रयत्न असू शकतो. आणि काय आहे ना, विपुल कदम प्रतिस्पर्धी आणायचं नाही, जे काय मिळालं पाहिजे ते एका माझ्या मुलाला मिळालं पाहिजे आणि भविष्यात माझ्या दुसऱ्या मुलाला मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही ठरवलेलं आहे की या गोष्टीचा जोपर्यंत रामदासभाई जाहीरपणे माफी मागत नाहीत नातूसाहेबांची, भारतीय जनता पार्टीबद्दल दिलगिरी व्यक्त करत नाहीत, तोपर्यंत आम्ही प्रवाहात राहायचं की नाही याचा आज संध्याकाळपर्यंत आमचा विचार होईल. आम्ही ऐकून घेतलेलं. पालवणच्या सभेत नातूसाहेब बोलत असताना, पालवणच्या सभेत एका सोळा वर्षाचा जो आमदार आहे तो आमदार बोलत असताना त्याला हाताला धरायचं आणि थांबवायचं, ही तुमची संस्कृती?
हेदवतडच्या सभेत असेल, गुहागरच्या सभेत असेल, मी हिथं बोललो, मी तिथं बोललो, इकडे बोललो, तिकडे बोललो, अरे कुठं कुठं तुम्ही बोलता घेतलं का? तर तेव्हा लीड म्हणतात ना दापोलीत. असंच योगेश कदमाने आठवून सांगावं की तटकरे साहेबांना मी पंचवीस हजारचं लीड देईन, नाही तर मी राजकारण सोडून टाकीन, असं जाहीर वक्तव्य तो योगेश कदमांचं काय झालं? आणि इकडच्या मतदारसंघातला जो गुहागर येतो, गुहागरमध्ये जो भाग येतो खेडातला, तिथं काय झालं ह्याचाही विचार करा. मी पुन्हा एकदा सांगतो की आम्ही शंभर टक्के महायुतीच्या बेंडल साहेबांच्या अजिबात विरोधात नाही, आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन प्रचार करतोय. पण रामदास कदमांनी जे काल बेताल वक्तव्य केलंय त्याचा जे काही स्पष्टीकरण, जी काही दिलगिरी आहे, जी की माफी आहे, ती शिवसेनेच्या सगळ्या त्याच्या नेते मंडळींनी आणि रामदास कदमांनी ही व्यक्त केलीच पाहिजे. नाहीतर आज संध्याकाळपर्यंत आमचा जो काही निर्णय महायुतीचा तो होणार आहे. फक्त एकच जी शंकेला वाव राहते, रामदास कदम आणि भास्कर जाधव हे पुन्हा एकत्र येऊन इथल्या कुणबी समाजाचा, इथल्या ओबीसी समाजाचा, गुहागर विधानसभेतील मतदारसंघातील जे मतदार आहेत त्यांचा विश्वासघात तर करत नाहीयेत ना. आणि म्हणून की रामदासभाई तुम्ही सांगाल तो उमेदवार, हे सगळं सांगून पुन्हा भाजपमध्येच कलुषितपणा आणायचा प्रयत्न करत आहेत. पण रामदास कदमाने परत मी आठवण करून देईन की देवेंद्र फडणवीस तुम्हाला चांगले ओळखतात, त्यांनी दोन शब्दात तुमचा कार्यक्रम केला होता. रामदास कदम तुमचा पगार किती आणि तुम्ही बोलता किती, मध्ये रामदास कदम शिस्तीत राहिले, व्यवस्थित राहिले तर त्यांना किंमत, नाहीतर चव्हाण साहेबांनी त्यांचा आणखी तीन मिनिटात कार्यक्रम काय केलाय. तर आज मी तालुका अध्यक्ष म्हणून बोललोय, पुढच्या वेळेला माझा बूथ प्रमुख यांना तेवढ्याच ताकदीने जिल्ह्याचा निर्णय ठरेल.
उत्तर दे.
साहेब तुम्ही जो म्हणताय हा जो सगळं जे कार्यकाल तुम्ही सांग घटनाक्रम सांगताय अगदी बरोबर आहे, पण ज्या दिवशी रवींद्र चव्हाण साहेबांनी आमचे जे पालक आहेत त्यांनी त्या सजभाईंचं जे तोंड आहे ते थोडं बंदच होतं. आजच्या घडीला सुद्धा रामदासभाई दापोलीमध्ये किंवा गुहागर विधानसभामध्ये कुठेही सक्रिय नाहीत. कदाचित त्यांची ते जर सक्रिय झाले, काय त्रुटी आहेत हे त्यांच्या पण संघटनेच्या लक्षात आले असतील, म्हणून कदाचित त्यांना घरीच बसवलं असेल किंवा मुलग्याने सांगितलं असेल की बाबा बाहेर पडू नका. पण काल त्यांनी जी काय मुलाखत एक सोशल मीडियातून आली आणि त्या मुलाखतीमध्ये पुन्हा तेच केलं. आम्ही कसं आहे, विनय नातू हा फक्त विनय नातू माजी आमदार असा विषय नाहीये साहेब. विनय नातू आमच्यासाठी सर्वेसर्व आहेत. विनय नातू म्हणजेच भाजप आणि भाजप म्हणजेच विनय नातू आहे. मग शेवटी आम्हाला आमची भूमिका की ते ऐकून आम्ही पुन्हा जर तसे झालो असतो तर आम्ही पुन्हा गृहीत धरलं जाणार का? साहेब काय माहित आहे का, तुम्ही अनेक वर्ष सोशल मीडियात काम करता, मी करायला दिलगिरी व्यक्त करावी, त्यांनी माफी मागितली आणि दुसरा पार्टी सांगितलं की आम्ही संघटनेचा आदेश पण मानणार आहोत. पण संघटनेचा आदेश कुठपर्यंत मानायचा? संघटनेचा आदेश मानताना आम्ही ज्यांना नेतृत्व म्हणून बघतोय किंवा जे इथे उमेदवार म्हणून राहणार होते त्यांचा अपमान करून जर विषय करायचा असेल तर आम्हालाही स्थानिक लेवलला विचार करावा लागेल. घरी बसणं आम्हाला परवडेल, पण आम्ही नातू साहेबांचा अपमान सहन करणार नाही. मी तुम्हाला परत एक सांगितलं, रामदास कदम किंवा त्यांची जे नेतृत्वातली मंडळ आहेत, रामदास कदम हे आता टाकाऊच आहेत, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
जिल्ह्यातही कुठे नाही. पण त्यांचे जे कोण वरिष्ठ नेते त्यांनी जरी संपर्क केला ना तरी त्यांना वाटेल ना की आज भारतीय जनता पार्टी साहेब महत्व किती आहे हे तुम्हालाही दादा माहित आहे की इथे गुहागर विधानसभेत भारतीय जनता पार्टी मोठ्या भावाची भूमिका प्रामाणिकपणे पार पाडते आणि ती जर पार पाडावी आणि महायुतीचा विजय व्हावा की जो आमचं म्हणणं आहे की बेंडे साहेब विजयी झाले पाहिजे. पद्धत जुनीच आहे, कारण त्या कसं आहे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, भाजप द्वेष आहे ना त्यांच्यात ठासून भरलेला आहे. भाजप द्वेष त्यांना माहित आहे की मला प्रतिस्पर्धी कोण होऊ शकतो, तर मला प्रतिस्पर्धी भाजपच होऊ शकतो, हे त्यांनाही माहित आहे. म्हणून ते कायम ना भाजप कमी कमी करण्याचा प्रयत्न करतात. डिवचण्याचा विषय होता हे राजकारणात चालूच राहतं का आम्ही काय धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाही, पण आम्ही कधी बोलतो ज्या समोरचा क्रिया करेल ना त्या क्रियेला प्रतिक्रिया ही
मागतो. तुम्ही काय करणार?
आम्ही सामुदायिक निर्णय घेऊ. उमेदवार आमचाच आहे ना, उमेदवार आमचा लागत नाहीये, उमेदवार आमचा आहे. उमेदवाराबद्दल आणि महायुतीबद्दल दादा माझं काय म्हणणंच नाही. उमेदवार जर समोर आला आणि त्याने जर सांगितलं लक्षात घ्या, नाही नाही
दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. नेमकं रामदास कदम अपेक्षित आहे.
परत तुम्हाला एक सांगतो, मी अजिबात कन्फ्युज नाही. एक आहे की रामदास कदमानी किंवा त्यांच्या नेतृत्वाने आमच्याशी संपर्क करून त्याच्याची काय दिलगिरी किंवा माफी हा विषय केला पाहिजे, हा क्लिअर आहे विषय ना, याच्यात कन्फ्युजपणा काय? हा पार्ट बरोबर आहे ना. आमची अपेक्षा काय आहे की नातू साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे, हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. त्याचा संबंध आम्ही का थांबलोय, भावना आहेत ना प्रत्येकाच्या.
तुमचा निषेधाचा ठराव झाला.
भास्कर जाधवांचा पराभव स्पष्ट आहे आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना ही परिस्थिती बदलण्याची सुपारी रामदास कदमांनी घेतलेली आहे काय? त्यावेळेला निर्णय करताना तुम्ही हे म्हणताय तुमचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचतायत, पण आम्हाला शेवटी विषय की आम्ही एका ठराविक आम्ही उद्देशाने प्रेरित होऊन काम करतो ना की भास्कर जाधवांचा पराभव पण करायचा आहे आम्हाला. त्यामुळे सगळ्याच प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला कशी स्पष्टपणे देईन असाही त्याच्यातला काय विषय नाही. वेगवेगळे अँगल आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत आमच्या भूमिका ठरतील. कार्यकर्त्यांची ही भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांबरोबरच झाली. जिल्हाध्यक्ष माझ्यापेक्षा अनुभवी आणि सडेतोड वृत्तीचे आहेत. आता ही सगळी मंडळी आमचे तालुका सॉरी गोवा विधानसभेचे संयोजक आणि जिल्हाध्यक्ष नातू साहेब आत्ता मुंबईवरून आलेले आहेत घरी, त्यांनाही भेटायला गेलेले आहेत. त्याच्यानंतर केदारदादा भूमिका मांडतील.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.